नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत शहादा तालुक्यातील सर्व धान्य दुकानदार यांनी आपापले ई-पॉस मशीन हातात धरून तहसील कार्यालयासमोर 5 ऑगस्ट रोजी निदर्शन करण्यात आले. गेल्या 20 ते 25 दिवसापासून नवीन दिलेले 4G e-POS machine सुरळीत चालत नसल्यानं धान्य वितरण करताना दुकानदारांची आणि ग्राहकांसोबत मोठ्या प्रमाणात वादविवाद होत आहेत. मागे ऑगस्टमध्ये सण उत्सव मोठ्या प्रमाणात आहेत, तरी वाटप सुरळीत होणं गरजेचं आहे, जेणेकरून ग्राहकांचा आणि दुकानदारांचा वाद होणार नाही. तसेच वाटप सुरळीत न झाल्यास दुकानदारासोबत ग्राहकांचा वाद होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. ग्राहक हा मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग असल्याने ई-पॉस मशीन सुरळीत न चालत असल्याने त्याची मजुरी बुडवून रेशनसाठी दिवसभर त्यांना थांबावे लागते. अशामुळे ग्राहकांच्या रोषाला सामोरे जावं लागते. अशा आशयाचे निवेदन शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष अरविंद कुवर, राजू बच्चाव, ज्ञानेश्वर चौधरी, मनोहर जैन आणि तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार यावेळी उपस्थित होते. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.
आम्ही शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार, मी शासनाला असं आवाहन करतो तालुका अध्यक्ष या नात्याने, गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर स्वस्त धान्य दुकानदार जी वितरण प्रणाली आहे, अन्नधान्याची वितरण प्रणाली शासनाने नेमून दिलेले जे दुकानदार आहेत, ते गेल्या एक महिन्यापासून जे 4G machine दिले शासनाने ते व्यवस्थित चालत नाही. इतका त्रास होतोय, गेल्या म्हणजे एक कार्ड निघायला जवळजवळ एक तास लागतो आणि मग त्यामुळे आमच्या आणि ग्राहकांमध्ये खूप वाद होत आहे. मागच्या महिन्यात जवळजवळ आम्ही खूप वाद घातले, शासनाला आंदोलन केले, पत्रव्यवहार केला. मग शासनाने आम्हाला शेवटी शेवटी 31 तारखेला ऑफलाईनची वाटप करण्याची परवानगी दिली, पण वाटप हे सुरळीत झालं नाही. ऑफलाईन आम्ही वाटप केलेले आहे. ते अल्प आहे, कारण हा केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे. हा जो अन्न सध्या जे जे मोफत अन्न दिले जातं हे केंद्र सरकारच्या मार्फत दिले जातं आणि हे ग्राहकांना मोफत दिले जातं. तर आम्हाला दुकानदारांना त्याचा मार्जिन आहे 150 रुपये. असं अधिकृत माहीत पडलं शासनाकडे. महाराष्ट्र शासनाने आम्हाला GR काढला, तुम्ही ऑफलाईन वाटप करा. पण ऑफलाईन वाटप करत असताना आम्हाला फक्त केवळ 70 रुपये मार्जिन देणार आहेत ते क्विंटल. तर 70 रुपये क्विंटल मार्जिन हे आम्हाला न परवडणार आहे. आम्ही 10 ते 15 दिवस दुकान चालू ठेवतो. मजुराचा पगार, घरभाडं आणि आम्हाला दलाल किती निघणार नाही, तर आम्ही वाटप कसं करायचं? लाईट बिलसुद्धा निघणार नाही. शासनाला आम्ही वेळोवेळी गेल्या 5 वर्षापासून आमचं मार्जिन वाढून द्या आम्हाला. दिल्लीला आम्ही दिल्लीला गेलो, महाराष्ट्रातनं परराज्यातनं लोक मोठे मोठे संपूर्ण आमचे एक राजेश आंबुसकर म्हणून आमचे नेते आहेत, त्यांनी ऑल इंडिया ओव्हर आंदोलन केलं, पण शासनाने, केंद्र शासनाने आमची दखल घेतली नाही आणि आजही दखल घेत नाही. आणि गेल्या महिन्यापासून तर इतका त्रास आहे, वाटप करणं अशक्य झालं आहे. वाटप करताना आम्हाला लोक शिव्या घालतात आणि इतक्या शिव्या घालतात तर दुकानदाराला राग येतो, तो फक्त मारणे वाचून राहून जातो. चोर आहेत तुम्ही, लबाड आहेत तुम्ही, वाटप बरोबर करत नाही, आम्हाला खोटं बोलतात, आमची मजुरी पुरते, आमच्या 400 रुपये रोज आहे, तरी शासन दखल घेणार आहे की नाही? आमच्या संघटनेमार्फत आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जे ई-पॉस मशीन आहे यांची अंत्ययात्रा काढणार असं आमच्या महाराष्ट्र प्रदेश राजेश आंबुसकर साहेब यांचा आदेश आहे. त्या आदेशनुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे ई-पॉस मशीन अंत्ययात्रेचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिसर हा ई-पॉस मशीन अंत्ययात्रा काढून तहसीलदार साहेबांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. आणि तुम्ही आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये खूप सण आहेत, सण त्योहाराला वाटप करताना वाटप कसं करावं? <clears throat> Offline तर आम्हाला बिलकुल परवडणार नाही, आम्हाला <clears throat> online वाटप करायची आहे, ही आमची आग्रहाची विनंती आहे. आणि येत्या 8 दिवसात ही ऑफलाईनची व्यवस्था आणि ई-पॉस मशीन सुरळीत करावे, जेणेकरून ग्राहकांचा आमचा वाद होणार नाही, एवढीच विनंती करतो, थांबतो.